मी त्याच्याबरोबर राहिले असतो मी त्या विचाराशी थांब आता अशी राजकारणात आपण पाहतो आणि दुसरीकडं सुरुवातीला जानकर साहेबांना मी खूप वर्षापासून फॉलो करतो आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक अडज वीस पंचवीस वर्ष आता आमचा आणि जानकर साहेब तुमच्या बावीस वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्ती शिस्तीत बदल होत तुम्ही माणसं बरोबर ओळखत ना तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला तुम्ही आमच्या सारख्या शेट <laughs> <laughs> आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या फॅमिल दिलेला आहे अशी माणसं पूर्वी तुम्ही काढली ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं पुरा भाषण करतात लोकसभा दोन हजार एकोणीस ची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीला त्यांना उमेदवारी मिळाली बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले त्या मंचावर सुख तुमच्यापेक्षा भारी असेल त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका ख्रिश्चन आम्ही काहीच नावं घेतली सगळे आपण एकत्र केलं पाहिजे आणि ही विधानसभेची आहे आणि निवडणूक झाल्यावर काय तरी वेगळंच बोलायला चालू केलं सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय समाजावर अन्याय होतोय समाजासाठी आपण काहीतरी केलं नाही ते समाजाचं बोलता बोलता एक ते एकदमच कुणाला का, तरी खुश करण्यासाठी वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काय तरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का काय करता पडते का हे मंत्रीपद किशाब पडते का ह्या प्रयत्नासाठी तुम्ही आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला बौद्ध समाजाला त्या समाजाला संपवलं पाहिजे हो आणि आम्ही एकत्र धरलं पाहिजे अशी भाषण करा जी नगरी आहे व्यासपात नगरी आहे ती पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर आहे कारण हे सांगितलं जानकर साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील तरी सांगितलं पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमात का जात असताना बारा प्रमुखदार सुद्धा ह्या गावात आहेत बाजारपेठेत आहे प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहील मुस्लिम समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक समाजातल्या घटकातले लोक या ठिकाणी राहतात कधी खुर्चा भांडण नाही काय कुणाचा वाद नाही एकामेकाच्या कार्यक्रमात जातात एकामेकाचे सण साजरे करतात एकामेकाच्या सुखात दुःखात की लोक आनंद साजरा करायला दुसऱ्याच दुःख कमी करायला भाग घेतात अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती जोडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्या भांडण लावू शकतो माझी खूप प्रामाणिक लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जर शहरातून मला चांगलं निकाल म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला असतं तीच परिस्थिती नाही पण विधानसभेला वे परिस्थिती वे वेगळी होती आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि पंधराशे रुपये फटका बसला का हो बसला आणि म्हणून थोड्या हाताने आपण ह्या ठिकाणी करू पण माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण का मी खूप प्रयत्न केले कधी कधी थांबावा आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपण फटका बसतो का असं मला वाटतं हे समजून घ्यावं जी सत्तेत एकत्र सामील आहे पैशाची वाटते एकत्रित कर करतात तू ह्याच टक्केवर घे मी त्या टक्केवारी घे ते वर्ण चालत आले राज्य एकत्र चालतात निर्णय एकत्र घेतात त्याच आघाडीचे आमदार जाती जाती ते लोक बरोबर ज्या ठिकाणी मत खायचे असतात त्या ठिकाणी एकामेका एकाम विरोध एकाम उभा राहतात आता जी आघाडी तुम्ही तुम्ही एकत्र आहे तुमच्यात फूट पडली तुमचे दोन भाग झाले काँग्रेसच्या विचाराची माणसे राष्ट्रवादी शरद साहेबांची माणसं पुरोगामी विचाराचे सगळे लोक एक आहेत त्यांनी मिळून हा एकच पॅनेल या ठिकाणी उभं केलेल्या दादा यांच्या नेतृत्वाखाली तुझे नाना सारखा उभे जाऊ आपण दिला का दिला तरी स्वतःही सांगते की काय बी काकांचा वारसा अशोक प्रसादचा वारसा ठिकाणी स्थानिक माणूस बाजार समितीच सभापतीपद त्यांच्या वाटलं की आजोबाने बसवलेलं त्यात प्रगती काहीतरी करा आपण त्यांना त्या ठिकाणी करून बाजार सभापती पण मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच चांगली जाऊन बंगला मानून राहिला असता कोणता थांबव पण आपण आपल्या ह्या शहराशी काहीतरी आपलं देणं आहे आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात फरक येतो आम्ही जबाबदारी दिली चांगलं पाठवलं पण व्यक्तीने गाव सोडलं नाही असा हा सुजेला उमेदवार त्या काँग्रेस पक्षाने गेलेला या बाजार समितीने जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मनस त्यांनी मनात या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं फसवणूक करणारा पक्ष आहे तुम्हाला आयुष्य दाखवणार पर परत काहीतरी पैसे देतो म्हणणार निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत नाही तर आता वस्तुस्थितीच आहे तुम्ही विचार करा मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावी म्हणून घोषणा केली गेली एक और एक फ्री तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही आरळी डॉक्टरना आमदार द्या आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे विशेष दिला होता त्याला फार हवं बळी दिलाय उमेदवार आता त्यांची मी आश्वास झाले निवडून नाही चुकून निघून म्हणतील आता जर थांबा तुम्ही नगरपालिकेत झाला आता आमदारकी काय मिळत नाही आणि पटलं तर काय म्हणणार तुझी नाही तुला स्वतःच्या <laughs> पक्षासाठी त्या संघापासून लाभलेल्या व्यक्तीला पैसे पदर्श घातलेल्या व्यक्तीला हे असं फसवतात जनतेला फसवायला त्याला किती वेळ लागणार तुम्हाला श्री हे करतो ते करतो कोण फसवलो पंतप्रधान त्यांचेच आहेत अकरा बारा वर्ष त्यांचेच पंतप्रधान आहेत गेल्या दहा वर्ष आठ वर्ष त्यांचाच आहे एवढं त्यांच्याकडे सत्ता असताना का हो जत सरासरी तुम्ही वर्ण काय दिली नाही खासदार त्यांचेच होते आपला चालत मी आरोप निधी वर्षभरात दिला शहराला दिला तालुक्यात दिला दहा वर्ष तुमचा काम होतो अहो ह्या ठिकाणी ही जी मंडळी वस्तू दिली दादा ह्या ठिकाणी आपण आमदार निवडून दिले त्यांनी इथं जमली तुमच्या शेतकऱ्यांच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी नाही बघून त्यांनी भांडे हट्टे केला आणि ह्या ठिकाणी पाणी आलं प्रतिकादा जानकर साहेब एक हजार कोटी दिल्लीत न मंजूर करून आणले आणि या महिशा प्रकल्पाला हजार कोटी दिल्यामुळे पाणी दर तालुक्यात पहिला पोहोचलं तर दोन हजार तेरा लाख हे मान्य जातील विक्रमदादा अंदाज झाला दा, तर विक्रमदाने गावागावाकडून भांडण केलं आणि हे जी मंजुरी आली विस्तार योजनेची जी विक्रमदादा आमदार असताना त्यांच्या भांडण्यामुळे ग्रामपंचायती सामान्य लोक आता कर्नाटकात दिल्यामुळे पैसे या ठिकाणी मंजूर झाले आमदार म्हणून तुम्ही निवडून आल्यावर किती निधी जादा बंद केला केंद्रात निधी मिळवण्यासाठी महिषार प्रकल्प प्रसिद्धाने पैसे आणले होते केंद्रात निधी मिळवण्यासाठी राज्याने प्रस्ताव पाठवा लागतो केंद्राचा विस्तार झाला पासून वर्षभराचे मागे लागले फक्त प्रस्ताव पाठवा तर ह्या आमदारांच्या निर्णय काही ना अजून प्रस्ताव सुद्धा निधीला पाठवता आलेला नाही अहो <laughs> कसा विकास होणार तालुक्याचा विकास झाला तर शहराचा विकास होणार एवढं तुम्ही दुकाना काढून बसलाय कोण येणार छान शेतकरी जगू शकला नाही तर काय खरेदी करणार आहे ते म्हणतोय तुम्ही काय देऊ जर माशे मारत बसणार कसली पेट फिटणार आहे तर शेजारच्या कर्नाटकात लोक जतला व्यापारी घोडकाला येत होते बाजाराला येत होते तिथं काँग्रेस सरकार आला तिथं प्रगती व्हायला लागली तिथं आलं भाजप सरकार इथे दुर्गती व्हायला लागली आता आपली लोक हो आता चौचलला खरेदी करायला यायची बंद झाली का परिस्थिती झाली पण कुठेतरी काँग्रेस पक्षाचा विचार जीवन ठेवला विक्रम दादा ह्या ठिकाणी राबतात त्याला कोणतरी साथ दिली लढाई एक काँग्रेस विरुद्ध भाजपच तो कमर रोज आपल्या डोक्यात घुसून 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 ते मोदीचा चेहरा टाकून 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 आपल्या बी नावानं कधी आपली कमल म्हणायला चालू करतो एवढ्या डोक्यात आमचे कुसवले लोकांनी आणि कमळाचीच तर त्यात लोक उभे आहेत भाजपची भाजपला मदत व्हावी म्हणून काही उमेदवार उभे त्यांना लसच सुद्धा की जे दिल्लीत सरकार मोदींचं आहे आणि जे महाराष्ट्रात संस्था आहे तिथूनच रस आलेली आहे हे आपल्या विरोधातलं पॅनल उभं करायचं हे आपण विसरून चालणार नाही खरा घरापुरोगामी विचार ह्या ठिकाणी खरी ता जत तर जत शहराचं जे डीएनए आहे ते डीएनए असलेलं पॅनल हे काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय समाज पक्ष डीपीआय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या सगळ्यांना मिळून उभं केले चांगले उमेदवार तुमच्या सर्वसामान्यातले उमेदवार तुमची कामं करणारे उमेदवार बोलणारे उमेदवार सभागृहात भांडणारे उमेदवार ठिकाणी आज खासदार मी निवडून मला सुद्धा ह्या नगर जास्तीत जास्त निधी द्यायचा आहे तो निधी देण्यासाठी ह्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष तुम्ही पुन्हा निवडून द्यायचा या ठिकाणी सर्वच्या सर्व तेवीस लोक तुम्ही निवडून द्यायचे खास करून विक्रम ढोणे या ठिकाणी वेगळ्याच चिन्ह त्यांच्या अटकापूर्वी चिन्ह जो आहेत आहे त्यांना सुद्धा आपण निवडून द्यायचं आहे आपल्याला जे अखिल आपल्याला साथ द्यायला आपल्याला आलेले आहे त्यांचं सुद्धा आपण कुठे मतदान कमी दाखवून चालणार नाही ही सर्वच सर्व आपण निवडून द्यायची अजून प्रचार खूप आहे अजून पाच सात दिवस आम्ही अजून येणार आहे पण माझा थोडा वेळ कट करतो आणि जानकर साहेबांना आता विनंती करतो की तुम्ही तुमचं अध्यक्ष भाषण या ठिकाणी धन्यवाद